नमस्कार, कोकण संध्या बातमीपत्रात मी शीतल पाटील आहे आपल्यासोबत. कोकण संध्या म्हणजेच सत्य हेच जे तुमच्या समोर. कोकण संध्या घेऊन आले आपल्यासाठी ताज्या घडामोडी. जाणून घेऊया या क्षणाची महत्त्वपूर्ण बातमी.
तळोजात ओशन ब्राईट कॉन्व्हेंट हायस्कूल बेकायदेशीर, शिक्षणाधिकाऱ्यांची निष्क्रियता, कारवाईची मागणी. नवी मुंबईतील सेक्टर नऊ तळोजा फेज एक मध्ये प्लॉट नंबर अकरा बारावर असलेली ओशन ब्राईट कॉन्व्हेंट हायस्कूल बेकायदेशीर आहे. अनधिकृत असूनही या शाळेत पालक आपल्या मुलांना पाठवितात. शिक्षण विभागाच्या दुर्लक्षामुळे अशा बेकायदेशीर शाळांवर कारवाई होत नाही. या प्रकरणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेऊन कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते शादाब बेग यांनी केली आहे. देव आशिष सी एच एस लिमिटेड पहिल्या मजल्यावर ओशन ब्राईट कॉन्व्हेंट हायस्कूल पनवेल महानगरपालिकेकडून कुठलीही अधिकृत परवानगी न घेता शाळा चालवत आहे. या शाळेच्या अधिकृत मालकाची ओळख अजून निष्पन्न झाली नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं भवितव्य अधांतरी आहे. शिक्षणाधिकारी रमेश चव्हाण याबाबत निष्क्रिय आहेत. अशा बेकायदेशीर शाळांवर महापालिका आणि शिक्षण अधिकारी रमेश चव्हाण यांनी कारवाई करावी. पालकांनीही मुलांना फसव्या आणि बेकायदेशीर शाळांमध्ये पाठवणं थांबवावं असं आवाहन शादाब बेग यांनी केलंय. Bureau report, Kokansandhya news, Panvel.
या बातमीसोबतच आम्ही आपली रजा घेतोय. पुन्हा भेटूया नव्या बातमीसह. तोपर्यंत आपण पाहत रहा कोकण संध्या टीव्ही न्यूज. सत्य हेच जे तुमच्या समोर. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बातमीला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.